निवृत्त शिक्षकांना कंत्राटी नियुक्ती देऊ नका, बिरसा फायटर्सची मागणी. मुख्य कार्यकारी अधिकारी यांना निवेदन. नंदुरबार प्रतिनिधी. 20 किंवा त्यापेक्षा कमी पटसंख्येच्या शाळेत निवृत्त शिक्षकांना कंत्राटी नियुक्ती देऊ नका, या मागणीचे निवेदन बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद नंदुरबार सावनकुमार यांना देण्यात आले. यावेळी बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पावरा, राज्याध्यक्ष गोपाल भंडारी, वनसिंग पटले, हान्या पटले, जयसिंग वसावे, ननू भंडारी आदी कार्यकर्ते उपस्थित होते. शालेय शिक्षण व क्रीडा विभाग, मंत्रालय, मुंबई, महाराष्ट्र शासन दिनांक 5 सप्टेंबर 2024 रोजीच्या निर्णयानुसार 20 किंवा त्यापेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळांमध्ये निवृत्त शिक्षकांना दरमहा 15,000 रुपये कंत्राटी नियुक्तीचा निर्णय घेण्यात आला आहे. राज्यातील जिल्हा परिषद शाळेतील शिक्षकांची पदे मोठ्या प्रमाणात रिक्त आहेत. पवित्र प्रणालीमार्फत भरती प्रक्रियेतून नियमित शिक्षक उपलब्ध होईपर्यंत विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान टाळण्यासाठी निवृत्त शिक्षकांच्या नियुक्तीचा निर्णय शिक्षण विभागाने घेतला आहे. राज्यात डीएड, बीएड झालेले पात्रताधारक बेरोजगार उमेदवार मोठ्या प्रमाणात आहेत. त्यांना कमी पटसंख्येच्या शाळेत संधी दिल्यास शिक्षकांची पदे रिक्त न राहता विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान टाळता येईल, असे शिक्षण विभागाने म्हटले आहे. राज्यातील तरुणांनी वर्षानुवर्ष अभ्यास करून शिक्षक होण्यासाठी पात्रता मिळवली आहे. राज्यात हजारो शिक्षकांची पदे रिक्त असताना कंत्राटी पदावर नियुक्ती देणे तसेच या भरती प्रक्रियेत निवृत्त शिक्षकांना प्राधान्य देणे हा निर्णय अत्यंत चुकीचा आहे. नियमित शिक्षकाची नियुक्ती झाल्यास त्यांस 16,000 रुपये मानधन मिळते, तर कंत्राटी नियुक्तीवर 15,000 रुपये मानधन असे आमिष दाखवण्यात आले आहे. कंत्राटी शिक्षकांना एवढ्या कमी वेतनात नियमित शिक्षकांप्रमाणे राबवून घेऊन सर्व कामे करवून त्याची पिळवणूक होईल. म्हणून शिक्षण विभागाने कंत्राटी शिक्षक नियुक्तीचा निर्णय तात्काळ मागे घ्यावा, हीच नम्र विनंती. अन्यथा बिरसा फायटर्स संघटनेकडून राज्यभर तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, याची नोंद घ्यावी, असा आंदोलनाचा इशारा बिरसा फायटर्स संघटनेकडून प्रशासनास देण्यात आलेला आहे. Bureau report, Maybhumi news channel, Maharashtra. निवृत्त शिक्षक.